Gavchi Khabar न्यूजने या पक्षप्रवेश सोहळ्याचा घेतलेला हा वृत्तांत. कर्जत खालापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दिवसेंदिवस वाढताना दिसत असून कर्जत खालापुरातील असंख्य कार्यकर्ते जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा राष्ट्रवादीचे विधानसभेचे संभाव्य उमेदवार सुधाकर घारे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून पक्षात सामील होत असताना शिवसेना शिंदे गटाचे कर्जत खालापूर मतदारसंघाचे प्रवक्ते आमदार थोरवे यांचे विश्वासू आणि कट्टर समर्थक अमोल बांदल पाटील यांनी आमदारांच्या शिवसेनेला अखेरचा जय महाराष्ट्र करीत अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे. या पक्षप्रवेशाने आमदार महेंद्र थोरवे यांना जोरदार धक्का दिला असून यावेळी कर्जत तालुक्यातील अन्य सामाजिक कार्यात सक्रिय असणाऱ्या शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून कर्जत खालापूर मतदारसंघाचा आमदार सुधाकर घारे यांना करण्याचा संकल्प केला असून गावागावात कार्यकर्ते कामाला लागले आहेत. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर भाऊ घारे, कर्जत तालुक्याचे अध्यक्ष भगवान चंचे, खालापूर संतोष बैलमारे, ज्येष्ठ नेते भरत भगत, एकनाथ धुळे, शरद कदम, खालापूर तालुका कार्याध्यक्ष भूषण पाटील, कर्जत तालुकाध्यक्ष, कर्जत महिला तालुकाध्यक्ष रंजना धुळे, प्रतिभा लोहकरे, सुचिता लोहकरे, उत्तम पालांडे, शरद तौले, संतोष थोरवे, केशव मुणे, अरुण हरपुडे, राजेंद्र निगुडकर, सुरेश काळन, राम कोळंबे, अरुणा कराले, कर्जत युवक अध्यक्ष स्वप्नील पालकर, अनिल मोरे, हरिश्चंद्र निरगुडे, पत्रकार बाबू पोटे, गणेश पाटील, तुषार मुंढे, गणेश पाटील यांसह अन्य मान्यवर उपस्थित होते. अमोल बांदल पाटील हे शिंदे गट शिवसेना पक्षाची निर्मिती झाल्यापासून आमदार महेंद्र थोरवे यांची विश्वासातील कार्यकर्ते म्हणून परिचित होते. त्यांच्यावर प्रवक्ते पदाची जबाबदारी होती. त्यामुळे अनेक वेळा दोन शिवसेनेत संघर्ष होत असताना देखील शिंदे गटाची ढाल म्हणून अमोल पाटील यांनी काम केले होते. त्यामुळे थोरवे यांना आता मोठा धक्का मानला जात आहे. प्रवेशानंतर पक्षाचे जे काम दिले जाईल ते सर्व वरिष्ठ मंडळींच्या नेतृत्वाखाली करून भविष्यातील आमदार म्हणून सुधाकर घारे यांना करायचे असल्याचे मत या पक्षप्रवेशाच्या दरम्यान व्यक्त केले आहे. तर कोकणचे भाग्यविधाते प्रांताध्यक्ष सुनील तटकरे, मंत्री आदितीताई तटकरे, माजी आमदार अनिकेतभाई तटकरे यांच्या कार्याचा झंझावात आहे. तर आपण शिवसेनेत काम करीत असताना सिडकोच्या घरांचे स्वप्न दाखवली जातात, मात्र घरकुल आवास योजनेच्या घराचाही तपास नाही, अशा मिश्किल शब्दात शिंदे गटाच्या शिवसेनेची खिल्ली पाटील यांनी उडवली आहे. आगामी काळात असे अनेक कार्यकर्ते पक्ष सोडतील असा दावाही यावेळी त्यांनी केला आहे.
नेहमी यायचो, पण माझी गाडी पुढच्या ऑफिसला जायची. आज पहिल्यांदा बाबुरावनी, मी त्यांच्या गाडीमध्ये आलो, पहिल्यांदा आज गाडी ह्या रस्त्याला टाकली. हा योग माझ्या आयुष्यात येईल असं मला खरं तर वाटलं नव्हतं.
मला टीका टिप्पणी करायची नाही आहे, कारण अनेक वेळा समोरच्या माणसाचं सहकार्य आपल्याला असतं, माझं त्याला असतं. परंतु हा सगळा प्रवास 9.5 वर्षाचा त्यांच्यासोबतचा अनेक चांगले वाईट सगळे अनुभव आहेत. आज मात्र ते बोलायची आवश्यकता नाही आहे, कारण आम्ही सगळे शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, युतीमध्ये आहोत. आगामी निवडणुका पक्ष जे सांगेल ते त्या अँगलने आपण सगळे काम करणार. एकूणच सगळा तो सगळा मागचा प्रवास मगाशी भरतभाईंनी बऱ्याच गोष्टीचा काही उल्लेख केला आणि नेतृत्व सुधाकर शेठ घारे जेव्हा जुलै महिन्यानंतर नव्याने राष्ट्रवादीची ही सगळी घोडदौड सुरू झाली दादांच्या नेतृत्वाखाली, प्रांताध्यक्ष तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली, मला तटकरे साहेबांचं नेतृत्व हे पहिल्यापासून आवडतं. संपूर्ण कोकणामधले दोन नेते असे आहेत की ज्यांच्यावर म्हणजे मी विशेषतः प्रेम करतो. मी बाबूरावांशी नेहमी आम्ही जो राजकीय चर्चा करतो त्याच्यामध्ये पहिलं नाव आदरणीय नारायण राणे साहेब आणि दुसरं नाव प्रामुख्याने येतंय ते आमच्या तटकरे साहेबांचं. कोकणाचा विकास आणि नेता कसा असावा, बारकाईने अभ्यास करणारा हा नेता खऱ्या अर्थाने रायगडला लाभलाय, हे आमचं भाग्य आहे. आणि आज साहेबांचं व्हिजन, ताईंचं व्हिजन, अनिकेत भाईचं व्हिजन आणि बघताना प्रचंड ही लोक कार्यकर्त्याला कशा प्रकारे जपलं पाहिजे आणि त्याच प्रकारे जपण्याचं काम आमचे लाडके उद्याच्या काळाचं नेतृत्व भाऊ करतात. ह्या सगळ्या प्रभावाने मी इकडे आलेलो आहे. आणि माझी एकच मागणी होती, मी त्याला म्हटलं म्हणजे बऱ्याच गोष्टी काही असतात ना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.